तर आयल्यावर मालूक कोंडावर घरा सगळे आत बंद, एक आणि दोन घरा फक्त चालू दिसतात. ताई काय वाटतं चालू. तर जाताव रिटर्न, भरपूर दिवसांनी आलतो. दगडाचं घर, जुना घर. तर आता फायनली संध्याकाळ झाली आणि आम्ही आलो मालूक गावात. इकडं मालूक गावचं गेट आहे आणि इकडे बौद्धवाडी आहे. मस्त नवीन गावात आल्या. मी पहिल्यांदाच मालूकच्या गावात आले. बौद्धवाडीत आईला थोपावलंय माहुरासाठी आता. आणि आता आहे ना बरेचो वाड्यात मस्त आता लिहिलेला आहे बोर्ड. ह्यो आहे मालूक गाव आणि ही बौद्धवाडी. बौद्धवाडीचो गेट देखा, प्रबुद्ध उत्कर्ष संघ मालूक बौद्धवाडी. आणि इकडेच रोहिदासवाडी पण आहे. मालूक कोंड आहे या साईडला, आम्ही आयलू जाऊन आत्ताच. आणि मालूकवाडी पण इकडेच आहे. तर काही थोपलो नाही आम्ही, या रस्त्याने आम्ही आयलो मालूक गावात. भरपूर लांब आहे, नवीनच रस्ता जायला ह्यो डांबरी शॉर्टकट, त्यामुळे आज पहिल्यांदा आम्ही आयलो. मावशी दुधाची किटली ते का घेऊन चालल्यात. तर आता आम्ही चाललो मालूकच्या बौद्धवाडीत. तर आता थोपल्या थोपल्या एक गिराईक भेटला, त्यामुळे ऐसा वाटते की आता खपल. आणि आज भरपूर फिराव झाले आम्हाला पण. वाशीला येता तुम्ही आमच्या का?
मग आमची बहीण आहे कविता. मग
मोठे आहेत ना?
काय पैसे
त्यांना हवे त्यांना नको.
नको बोलतात, तुमच्याकडे आहे मच्छी काळाला गेले.
तळा किती लांब आहे इथून?
सात किलोमीटर वानस्तावरून. तुम्ही कशाने आलात आता?
अच्छा, आम्ही गायमुखवरून आलो.
मला पण दे इच्छित,
इकडून आलास?
हम्म
मला इच्छित इच्छित
ह्याच्यात टाक एका
केली नाही पैसे
तू कशात घेशील?
केली दे.
नाही माझ्याजवळ.
थैली नाही आणली आम्ही.
जा आतमध्ये. ह्याच्यात टाका थोडे मोठे का?
मावशी टाक ग मावशी.
हम्म.
हे बघ कसे दिले.
टाक ग मावशी, टाक टाक मावशी.
गायमुख मार्गे आला तू? कुठून आलास?
हो, गायमुख.
गायमुख मार्गे आम्ही
आहेस कुठचा?
वाशी वाशी.
आपल्या वाशीचा.
वाशीची आम्ही.
हा, बंदर
हो
वाशीच आहे.
वाशी.
हा माहिती आहे, आपलं ते गौतमची वाईफ आहे ना, अर्चना ना तिचं नाव.
हम्म. हा, बरोबर बरोबर.
हा, तिथे दिलंय.
अर्चना कविता आमची.
हो,
अर्चनाचं गाव काय? हा.
हा हा हा, मालूक तिला
हा मग.
हम्म.
मालूकला दिलं इकडे.
त्यांचं घर झालं तुझं.
हा.
त्यांचं घर बंद आहे.
चला.
मांजर दे का मांजर पालाले.
गाडी आहे माझी, बाईक आहे माझी.
तर बौद्धवाडीत फक्त पन्नास साठ रुपयाचा खपला.
नऊ रुपयाचा
नव्वद.
पन्नास ते दोघी.
हम्म.
चला.
आता गावात जायचं ना. संध्याकाळचं साडेपाच वाजलं, ढोरा येऊचा टाइम जायला. आई चालली आता गावात. आयो, मार खाल्लो. हम्म.
मांडीला घे.
मालूक गाव गाव भरपूर मोठा आहे हा. आता मस्त बोर्ड आहे, ग्रामपंचायत मालूक या साईडला आहे, राजीव शाह पण इकडं आहे, अंगणवाडी पण इकडं आहे आणि हनुमान मंदिर इकडं आहे. मस्तपैकी बोर्ड लावलाय, आमच्यासारख्या नवीन माणसाला पण लगेच समजेल. मालूक गावातील कोंबड्या. हम्म.
मांडा मांडाचा गाडीवाला काय घेऊ नको.
हम्म.
वाशीत जावं मी. हो, ती रामकोली नेतो, तिची बहीण मी, मावशीची पोरगी.
मांजूला पण टाक त्याच्यात पैसे, मांजूला पण टाक.
पन्नासची
ब बय काहीतरी इमानदारीने दे बय.
हम्म.
इमानदारीने दिलं त्याने मसला जाता ना बघा. घ्या जा ना चौथा.
आम्ही करूया मासले जातो.
हो, रामूची मावस बहीण.
तू पण ढोरांशी आलास? हम्म. चेक करा, चेक करा. हम्म.
म्हणा ए बाय वीस
हा?
वीस रुपयात म्हटलं.
हो दे दे एक मला पण टाक बाई मावशी चांगला हा एक बद्दल पाहिजे.
घ्या.
मावशी एक दे ना डोमा निरू दे माही दे डोमी मला एक संपला डोमी दिलं काय जा जा. ए मावशी तुला चायनीज
घ्या घ्या घ्या.
हा मानती थांब. अरे बाबू हिला भेटत नाही का डोकं?
यो कांदा.
मग ते डोकं ह्यात नाही रे.
हे सोबत सोबत फिरवते आई.
पिशव्या आण गं. डोम्या टाक जरा.
गम्या ना आता हा जा आता ती वया ना घर मला टाकले ना, मला टाकले ना विकायला.
आणता येईल हे टाक बा. झाडा तरी.
घ्या.
मावशीने दुधाची चहा आणली.
त्यांची गाई आहे रे बाबा.
हम्म. <laughs>
कशाला येतो?
घ्या मावशी.
नको गेले का
हम्म.
मी पण ठेवलं होती.
हम्म. संध्याकाळची मस्त पोरं खेळतात. आऊट. हा चला गाव बघतो तुमचं आता. हम्म. आता मस्तपैकी किराणा दुकान आहे. हा हा इकडं आम्ही आयलो जाऊन, आता इकडे चालल्या म्हणजे इकडून घुसल्या गावात. आयला गावाच्या जवळच एकदम टावर पण आहे, म्हणजे आता नेटवर्क फुल असणार. कंच्या सिमला तर माहिती नाही. रास्ता भाऊ दुकान दिका, रेशनिंग दुकान मालूक गावचा. वाव, दोन घोडं आणि आता मस्त पॅजो लावलंय. हे घोडे जातात काय लग्ना बिग्नाला? मांजर मस्त एकदम लाईनीत घरात. आणि इशो गल्ली आहेत छोटे छोटे. ही रेती ठेवले वाटतं कोणीतरी.
ती मावशी कशी दिसतात मांडीला दुखण्यासारखी लटकतात.
काय नाही डोकला म्हणून तशीच नाही लय बारीक काठी ती बघ.
जाणत मग
दाखव का मावशी माझं.
नको बे, हे बी बारीक काठी हाय लाल आहे. टाक टाक ते आमली बिंदीला त्याला जास्त दे. नाही बा बारीक बारीक आहेत ग.
<laughs> काय बरे आहेत ना?
हो.
हो, तुम्ही बरात ना? आमच्यात कसं काय असं आम्हाला यायला वरल कुंबला रोजच्या रोज.
आज बाबू बाबू म्हणते, आई म्हणते आज आपण मालूक बघायचा. जर सांगतो मालूकला जाऊ.
हो काय?
मालूक गावात बोल गेलोय नाही कधी.
कधीतरी आठवण का सकाळी कधीतरी आठवण काढली तुमची, मग त्या लाईनला तिकडचे जातो, आमचे काय नाही येत.
जारी जारी काढली.
वनस्पती पण येतो ना मग.
बाबू म्हणते कसा, आई म्हणते चल म्हणे मालूक बघायचा आहे.
ही बघ, ही जारी काढलीच नाही.
तर घ्या तर बोलू चल.
आम्ही कोण आले असं ना
तुझा काय
हो
हो,
पोरगा
हो.
गायमी करून आलं.
मावशी टाक दोन त्याच्यावर.
अगं जारी दे दोन तीन.
बिर्याणीवर टाक. हातात पण नाही मावशी.
मावशी जारी दे.
बाई घे घे तुझ्या आतमध्ये घे.
जारी फक्त मी बारीक नको.
पाणी बिणी घ्या.
हो हो, तिथं चहा वगैरे दिली समोरच्या घरात. हो.
काय घेता काय जारी दे.
हो, तिथं समोर नाही घेतली चहा मी.
घेतली.
हो.
तुला नाही भेटणार ती देते बघ, ती बघ, ती बघ, देते बघ.
हा, जरी घे.
कशी मला नाही सुधरत.
हं, बघ.
ही बघ बारीकच काढले बाया.
नाही, थांब थांब.
जारी जारी दे.
काय करशील, इतका मावरा घे ना, अशी देता.
ग बाय नाही ग, मला डोकला नाही बारीक सुधरत नाही खा.
घे घ्या. खा.
हा बा, हाय बा, टाकली खाली तिने नाही नेलं.
<laughs> हा चला
तिला दिसत नाही.
जारी दे.
मांदिरा घे.
मामा, तुम्ही पण पाणी भराय.
मांदिरा,
बरा वाटलं, आपले सबस्क्रायबर भेटले.
मांदिरा घे.
आणि कमेंट पण आलती की आमच्या पण गावात या म्हणून, मालूक गावकरांची कमेंट आलती, कधीतरी मालूकला पण या मच्छी घेऊन.
आता सांगतोय मी मालूकला.
मावशी, हा रस्ता कुठे गेलाय?
कातवाडीवर.
कातवाडी आहे का इकडं? अच्छा.
कातवाडी ओरल.
हम्म.
इकडं इकडं जा.
हां हां हां. गाडी जात? गाडी न- नाही जाईत. पाय वाटच आहे वाटतं फक्त. नाही, मीच करते. हा, मालूक गाव नाही, इथे का पूर्ण चिकाट रस्ता जायले मटमटीत. ऐकल्या रस्त्यावरून आमची आई चालते. तरी पण मालूक गावात आम्ही संध्याकाळी आयला मुला मला माणसं भेटलीत घरातनं.
बाबू म्हणतोय आता मालूक जायचं आपण.
हम्म. पूर्ण गावात मस्त ठोकल्यांचा रस्ता आहे आणि पूर्ण रिक्षा फिरणार नाही गावभर. ट्रॅक्टर पण येतो.
पाणी संध्याकाळचंच येतं काय तुमचा?
हो हो, सकाळच्या
दोन टाइम सकाळचा पण
हम्म हम्म
पर्यंत.
दोन टाइम.
चाय गरम झाले काय?
हम्म.
नाही घेतली आता, आत्ताच घेतली
चहा घेतली आम्ही.
आता पेटाने आधी
मी, समोरच्या घरात घेतली.
हम्म.
नाही काय
हो. आता
गावात मच्छीवाला नाहीत कोणच?
नाही येतात, पण अशी ते येतात ड्रायव्हर तो म्हटलं ते येतो.
अच्छा.
घेता पैसे काही एवढं ना.
वणा येतेस ना ते.
घराला ते का पूर्ण पानाही घेरून टाकले. दोन जुनी घरात वाटतं.
हा मांडीला
हा रस्ता कुठे जातो मावशी? हा तल्याला जातो काय? अच्छा, इथं संपला वाटतं गाव, हा शेवटचं घर. पाठीमागं पूर्ण डोंगरच आहे वाटतं.
हो, टाक हे बघ किती शेती हे दोन
बैला बिला देतात काय दादा? विकती सामान दारावर देतात.
काय जायत आम्ही तळ्याला हे बघ.
मावशी बाई चिचण्या झाल्या ना?
नाही बोल, लोट्या लोट्या आहे.
चिंचण्या का ते चिंचण्या. हम्म.
मोठी मोठी रे तो खाय करायला.
हम्म.
बघ, लक्ष्मीला पाणी साचते ना, गायाचा टोपला कसं जात वाशीच्या आहेत आपल्या मांडीला.
कुठली?
ती रामू येते ना, रामू तुमच्या गावात तिची मावशीची पोरगी तिच्या.
वीस रुपयाची काही.
हो
ते मा वाशीवरून आले काय?
हो. ते बाबू म्हणते आपण आई भरपूर फिरताव, तर म्हणते म्हणजे मालूक बघायचं आहे, चल
माझा गाडी असेल ना तुमची?
हम्म.
बाईक आहे ना?
हो बाईक आहे.
मालूकला जा. हो, तर म्हणते आई चल मालूकला जा, चल चल बाबा तुला बघाय काय तर.
हा, मग तेच बोलताय जरा. नाही, गाडी होती बरं झाला.
हम्म.
पैसे दिले तर गाडी असल्याशिवाय नाही फिरायला मग.
नाही नाही,
नाही, हे पटापट पटापट गाव होतात.
हा, पटापट गाव होता, नाही तर असा मग कसं ती मच्छी खराब होते.
आम्ही तिकडे तांबडीला, खैराटला, अर्नाळला, कलमशेत, पाचघर, पेनभोपलीला आम्ही जिकडे तिकडे फिरतो.
खराब होते बरोबर.
पण तू म्हणते कसा आई म्हणतो मालूकच्या गावामध्ये बघायचं तर <laughs> गाडीवाला तर चल.
हम्म. मालूकच्या गावात आलोच नाही किती दिवस झाले.
अजिबात म्हणते गेल्या नाही आपण कधी.
आता कशी उपवास आहेत ना, जास्त माणसं नाही आहेत.
नाही नाही, भरपूर पासा तिकडे तिकडे.
हम्म.
हा, आता उपास उपास आहे.
आणि कशी गावात माणसा पण नाही ना, नेमकी नेमकी आपली मोजकी आहे, त्यांचा पण उपास.
माणसं नाही गावात.
कुठं आली वाशीवर ना?
हो वाशीवर
वाशीवर ना हो.
हो मला ते
ती रामू येते ना, रामू तिची मावशीची पोरगी.
दसरा झाला काय आता?
हो हो हो.
हम्म.
ती धर्म कॉलनीची सुनशी येते तुमच्या इथं.
काय हे पैसे?
येतात.
हो, अशी आहे ती ढबरी.
ते आमच्या इथं आले तर जायचंच नाही.
हो
ते आमची पण येतो नेहमीची.
हो.
आणि वळक्या जाता आणि वीस रुपयाची देता असं मग म्हणता आता मला.
हम्म.
आता द्यायला पाहिजे बोलू. हो, ते मग म्हणतात हो, आणि कोलक्या जाता आमचं गाव कोण नाचवता. आता काय करायचा?
मच्छी पाहिजे? हा.
मी बोलते बाया मग पोराला येई नाही का? मग मी मग मी त्या धर्माचं सुनास विचारलं, चंद्रावणी चंद्रावणी परवा ह्याला तुझी बोलल्या बाबा ना तू
नाही बाबाने इथं आणले ना.
इथे काय निंगोले आणि खड्डे नाही परासाठी दोन्ही बाजूला ते का कैसा हातुरलाय. आणि गावात ना पण मस्तपैकी ढोरा पण निवांत फिरतात. इथे काही असं खड्डे पडतात नाही ते याही नाही टाकल्यात. लाकडी जुना दरवाजा, अशी छोटीशी कडी असते त्यांना. गावाच्या जवळ टावर आहे खरं, पण नेटवर्क अजिबात नाही, जिओला तरी नाही अजिबात.
पन्नास बोला.
आणि
आणा आणा ठाऊक आणा चल
चला कालोख होत चाललंय आता,
हो, कागदला लाईट पण नाही बाबा.
आणा ठाऊक आणा.
लाईटी पावसात नसच.
वाशीची ना
मासीची रामू येते ना, तिची बहिणी मावस बहिणीची पोरगी मी.
त्या
हो, तिच्या मावशीची.
आणलं मला तर मग
आता कागद असला काही दिसतात का?
लाईट आहे आले. हो
हम्म.
आले लाईट. एकटी एकट्यानं आली नाही, उपास नाही आमची. तिकडे एकटी नको एकटी. आता आले काय ना माझे.
आता आली मच्छी.
हिरे, ओ हिरा,
वा रे म्हातारा टाक जाड जारी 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 टाक.
हिरा,
टाक होई बोला.
नाही काय जारी जारी. वा रे, वा रे.
रोगाला लागली कुठे.
इथे का लाईटी चालू झाली हो, सात वाजला मला.
माई.
हम्म, आणि खपला फायनली.